बावीस वर्ष मी राजकारणात काम करत आहे. मी बीड जिल्ह्याची पालकमंत्री म्हणून काम केलेलं आहे आणि त्या नात्याने प्रत्येक गावाशी, प्रत्येक जाती, धर्म, समाजाशी माझा समन्वय आणि संबंध आलेला आहे.
तुमच्या विरोधात उतरवण्याची तयारी सुरू आहे. मराठा आंदोलन जे झालं जरांगेंचं, ते सगळे अं, अं, तो सगळा फेवर कॅप्चर करण्यासाठी बीडमध्ये पुन्हा एकदा ओबीसी विरुद्ध मराठा अशी लढत रंगवण्याचा प्रयत्न होतोय.
sharad pawar आंनी केलेली आहे.
तुम्ही कशी तयारी करता?
बीड जिल्हा हा अत्यंत पुढारलेला जिल्हा आहे. बीड जिल्ह्याने आतापर्यंत वेगवेगळ्या समाजाचे खा खासदार निवडून दिलेले आहेत. म्हणजे अगदी माय मायनॉरिटीमधले खासदार निवडून दिले. वोट बँकचं पॉलिटिक्स बाहेरून बघणाऱ्याला जरी वाटलं तरी बीड जिल्हा बीड जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीने मतदान करत असतो. बावीस वर्ष मी राजकारणात काम करत आहे. मी बीड जिल्ह्याची पालकमंत्री म्हणून काम केलेलं आहे आणि त्या नात्याने प्रत्येक गावाशी, प्रत्येक जाती, धर्म, समाजाशी माझा समन्वय आणि संबंध आलेला आहे. माझ्या मा विषयी कोणाच्याही मनात कुठलीही कटुता नाही. कुणाला कटुता वाटेल असं कधीही मी माझ्या राजकीय जीवनात वागलेली नाही. सर्वसमावेशक असं माझं धोरण राहिल्यामुळे निवडणूक असेल तर मी समोरच्या उमेदवाराला समोरच्या पक्षाचा उमेदवार म्हणूनच पाहते. मी त्याला कोणत्या जातीचा उमेदवार म्हणून कधी पाहत नाही आणि तेही नाही पाहणार अशी अपेक्षा ठेवते.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.